नमस्कार प्रिय मित्रांनो, माझं नाव विजया आहे. स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवर. माझं नाव विजया. मी तशी शहरातच राहायला होते. ही गोष्ट काही वर्षांपूर्वीची म्हणजे लॉकडाऊनमधली आहे. लॉकडाऊन नुकतंच पडलं आणि त्यामुळे मी गावाकडे माझ्या घरी राहायला आले. माझी शेती होती, मात्र ते कोणी करत नसायचं. शहरामध्ये राहणं तर परवडत नव्हतं, म्हणून मग मी गावाकडे आले. गावाकडे आल्यानंतर काही दिवस कुठेच फिरता येत नव्हतं, म्हणून चौदा दिवस मला माझ्या घरीच क्वारंटाईन करावं लागलं. गावापासून आमचं घर थोडंसं शेतात होतं, मात्र मला काही गोष्टींची गरज लागली तर गावात जावं लागायचं. पण एक दिवशी दुपारी आमच्या शेतामध्ये शेळ्या मेंढ्या चारण्यासाठी गावातला एक तरुण आला होता. त्याचं नाव लक्षा होतं. सगळे त्याला लक्षा म्हणायचे. दुपारच्या वेळेस मला तो दिसला आणि नेमकंच त्यावेळेस गावातून मला किराणा आणायचं होतं, म्हणून मग मी त्याला घेऊ घरी बोलवलं. मग काय, त्याच्यासोबत ओळख झाली. बोलता बोलता वेगळाच विषय रंगला. त्यावेळेस त्याने एक दिवशी संध्याकाळी येऊन माझ्यासोबत काय केलं आणि लॉकडाऊनमध्ये रोज येऊन कसा माझ्यासोबत तो शेळ्या चारणारा तरुण आनंद घ्यायचा, तीच कथा मी आज तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर नवीन असाल आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर आता लगेच करा. चला तर मग कथेला सुरुवात करू. मित्रांनो, माझं नाव विजय आहे. मला तसं कोणी नव्हतं, त्यामुळे शहरामध्ये मी धुणं भांडी करण्याचं काम करायचे. खूप वर्षांपूर्वी मी शहरात राहत होते, पण नुकतंच लॉकडाऊन लागलं होतं आणि सगळेजण गावाकडे निघाले होते. मी पण लॉकडाऊन लागायच्या आधीच गावाकडे यायला पाहिजे होतं. माझ्याकडे त्यावेळेस पैसे होते, पण त्यावेळेस नुकतं लॉकडाऊन लागलं आणि तिथून पुढे कशीबशी मी एका गावाकडे येणाऱ्या ट्रकला हात करून घरी आले होते. घरी आलं की समजलं की गावामध्ये जर शहरातलं कोणी नवीन व्यक्ती आली की त्याला चौदा दिवस कुठे जाता येत नव्हतं. आणि माझं घर तसं गावापासून थोडंसं लांब होतं शेतामध्ये. आजूबाजूला जास्त जवळ घरं नव्हती, जी होती ते लांब होती. घर माझं पत्र्याचं शेड होतं. आलं की मी सफाई वगैरे केली. त्याच वेळेस दुसऱ्या दिवशी गावातले काही लोकं आली आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला बाहेर कुठे जाता येणार नाही. मी म्हटलं की हो, मी इथेच थांबेल. माझ्याकडे एवढे पैसे पण नव्हते. थोडेसे पैसे मी आणले होते, पण घरामध्ये काहीच किराणा नव्हता. मी काय करू तेच मला समजत नव्हतं. दुसऱ्या दिवशी गावातल्या काही लोकांना मी हे सांगितलं तर त्यांनी मोजक्या वस्तू मला आणून दिल्या आणि मोजकंच किराणा सामान आणून दिलं होतं. मी तशी म्हणाय गेलं तर अगदी चाळीसीमधले, पण दिसायला अगदी तरुण देखणे, अंगाने धनधाकट आणि धिप्पड आहे. शहरात राहिल्यामुळे मी अगदीच माझ्यामध्ये खूप बदल झाले होते.
त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय. दुसरा तिसरा दिवस असेल. त्यावेळेस आमच्या घराच्या पाठीमागे आजूबाजूला सगळं अगदी माळरान आणि शेती आहे. त्यामुळे दुपारचं तिथे शेळ्या चारण्यासाठी कोणी ना कोणी येत असायचं. त्याच वेळेस आमच्या गावातील एक लक्ष्मणराव होता. त्याच्याला सगळे लक्ष्या म्हणायचे. तो तरुण मी पहिल्यांदाच त्याला पाहिलं होतं. मी घरी काम करत होते. अचानक तो दिसला आणि मी त्याला हाक मारली. तो पण तिथे घरी आला आणि मला म्हटला की बोला की काय म्हणताय. त्यावेळेस मग आम्ही माझी आणि त्याची अशीच ओळख झाली. मी त्याला विचारलं की तुझं नाव काय आहे? त्याने त्याचं नाव लक्ष्या म्हणून सांगितलं. दिसायला तसा एवढा काही देखणा नव्हता. अंगाने सडपातळ आणि रंग सावळा होता. त्याच्या त्याच्या जनावरे आणि काही शेळ्या होत्या. मी म्हटलं की कुणाचा तो? त्यावेळेस त्याने आईवडिलाचं नाव सांगितलं आणि मी बरोबर ओळखलं त्याला. त्यावेळेस मी म्हटलं तू शाळेत नाही का जात? तो म्हटला नाही, शाळा बंद आहे त्यामुळे हेच करतोय. खूप दिवसापासून मी शाळा सोडली आहे. मी म्हटलं की मग लग्न झालं आहे का? त्यावेळेस तो हसला आणि काहीसुद्धा बोलला नाही. हातात त्याच्या मोबाईल होत्या. मोबाईलमध्ये तो पाहत होता. मी म्हटलं माझं एक काम करशील का? तो माझ्याकडे आश्चर्यचकित पाहत म्हणाला काय? त्यावेळेस मी म्हटलं अरे काय नाही, गावामध्ये तू जातो ना रोज आणि गावातून येतो, मग मला काही किराणा आणायचं होतं. आता मी जर गेले तर लोक मला बोलणार नाहीत. तो म्हटला की तसं असेल तर मी करेन की मदत, त्याच्यात काय आहे, सकाळी येईन. मी म्हटलं की हे धर पैसे. त्यावेळेस तो म्हटला की काय काय आणायचं आहे? मी त्याला सांगितलं. घरात काही धान्य पण नव्हतं. त्यावेळेस मी आट्याची एक पिशवी आणि दुसरं तेल वगैरे सांगितलं. तो म्हटला हो. म्हणून मी त्याच्या हातात दोन तीनशे रुपये ठेवले. म्हटलं उद्या नक्की ये. त्यावेळेस तो म्हटला की माझा नंबर घ्या आणि मला फोन करा, म्हणजे येईन. तो बाई गं मला असा पाहत होता की जणू काही मी वेगळी दिसत होते. मी माझा व्यवस्थित साडी आणि पदर आवरला. तो तरुण होता आणि त्यामुळे त्याच्या मनात नक्की मी पाहिल्यानंतर मला आनंद द्यायचा असंच आलं असेल. पण मी तशी बाई नव्हते आणि मला ते आवडत पण नव्हतं. त्यामुळे मी जास्त त्याला काही बोलले नाही. हे झालं आणि थोडा वेळ तो तिथेच बसला. तो म्हटला तुम्ही एकटेच राहता का? मी म्हटलं की हो, मी शहरात असते रे. तो म्हटला तुम्हाला कधी पाहिलं नाही, म्हणजे मीच पाच सहा महिने झालं इथे येतो शेळ्या चारायला. मी म्हटलं अरे हे माझंच घर आहे, मी तशी एकटीच राहते आणि आता माहीत आहे ना ह्या कोरोनामुळे कुठे जाता येत नाही. आम्ही एकमेकांना खूपच लांबून बोलत होतो. तो म्हटला बरं चा जाऊ द्या, गुरं पुढं गेली. मी म्हटलं हो. तो नंतर गेला.
आणि असंच एक दिवस निघून गेला. तोपर्यंत मी घर सगळं सफाई वगैरे करून स्वच्छ केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी सांगितलं. सकाळी तो येताना दहा वाजता मी सांगितलेला सगळा किराणा घेऊन आला आणि गावातून काही भाजीपाला पण. तो म्हटला कुठलीच दुकानं उघडी नाहीत, त्यामुळे कसं तरी विनंती करून मी गावातून आणले. त्याने मदत केल्यामुळे मी खूप आनंदी झाले. आणि मग काय, तिथून रोज तो दुपारी आला की मग आम्ही बोलायचो. तो नेमका दुपारच्या वेळेस. त्यावेळेस एक दिवशी झालं असं, असेच दहा पंधरा दिवस होऊन गेले होते. रात्री अचानक त्याचा फोन आला आणि तो म्हटला की तुमच्याकडे काम आहे. मी विचार केला की ह्याचं माझ्याकडे काय काम आहे. त्यावेळेस तो मला म्हटला की अहो, मला थोडेसे पैसे उसने लागायचे होते, तुम्हाला दोन चार दिवसात देतो. मी म्हटलं का रे? त्यावेळेस तो म्हटला की अहो, काम पण नाही आणि घरात काहीच नाही, मला थोडेसे पैसे लागायचे होते. त्यावेळेस चार पाचशे रुपये. त्याची आणि माझी चांगलीच आता ओळख झाली होती. त्यामुळे मी म्हटलं की बरं चालतंय, तू ये माझ्या घरी, मी देते. संध्याकाळी तो कोणाची तरी गाडी घेऊन आला होता. त्यावेळेस मी मात्र घरात एकटी होती. नेमकी जेवायला बसणार म्हणून मी म्हटलं की आलाय तर आता जेवण करून जा. तो नकोच म्हणत होता, मात्र मी म्हटलं की असू दे ना, कर जेवण, त्याच्यात काय आहे. त्याला मी जेवणाची विनंती केली आणि मग आम्ही दोघांनी जेवण केलं. बोलता बोलता मी म्हटलं, तो मला म्हटला की तुमचा नवरा दिसत नाही, तुम्ही एकट्याच दिसता. त्यावेळेस मी म्हटलं अरे काय सांगू, माझे मालक खूप दिवसांपूर्वीच वारलेत आणि तेव्हापासून मी तिकडे शहराकडे राहते. त्यावेळेस तो म्हटला की तिकडे काय काम करता? मी म्हटलं काय नाही, असंच धुणी भांडी. तुमचे नातेवाईक नाही का कोण? मी म्हटलं नाहीत कोण. त्यावेळेस मग तो बोलताना मला म्हटला की तुम्ही राव खूपच देखण्या आणि सुंदर दिसता. मी म्हटलं खरेच का? हो, खरंच खूपच चांगलं दिसता. त्यावेळेस बोलता बोलता मला म्हणाला की तुम्ही मला खूपच आवडता, तुम्हाला बघितलं तरी मला कसंतरी होतं आणि माझी खूप इच्छा होते. हे ऐकून मी खूपच बाई गं आश्चर्यचकित झाले. तो मला म्हटला की गेल्या वेळेस मी तुम्हाला पहिल्यांदा बघितलं तेव्हा खूपच लाजलो होतो, पण तुम्ही स्वतःहून मला बोलू लागला. मी म्हटलं हो, तू खूपच माझी मदत केली रे, त्यामुळे मला खूपच तुझा स्वभाव पण आवडला. असंच आम्ही बोलत होतो. मी म्हटलं की बरं आता जा, खूपच उशीर होतोय. तो मला म्हटला की माझी एक इच्छा पूर्ण कराल का? मी म्हटलं काय? त्यावेळेस तो मला म्हणाला की मी दिसायला पण चांगला नाही आणि माझ्या सगळ्या मित्रांचे आता लग्न झाले, पण माझं काही लग्न होईल का नाही माहीत नाही, पण मला तुम्ही आवडता.
माझ्यासोबत काही वेळ घालवाल का आणि मला सुख द्याल का? हे बोलल्यानंतर मला खूपच राग आला, कारण की असं कोणी मला कधीच बोललं नव्हतं. पण त्या दिवशी तो बोलला. तसाही मला तो एवढा काही आवडत नव्हता, दिसायला पण देखणा नव्हता. मी त्याला म्हटलं की हे बघ, मी काही तसली बाई नाही, तू माझ्याबद्दल तसा विचार नको करू. तो बोलला तो बोलला परत असं बोलू नको अजिबात. हे ऐकल्यानंतर तो खूपच नाराज झाला आणि त्याला काय बोलू तेच कळलं नाही. थोडासा तो घाबरलाच. त्याला वाटलं की मी आता गावात कोणाला तरी काहीतरी म्हणेन. पण त्यावेळेस तो लगेच निघून गेला आणि त्याने गाडी चालू केली आणि तिथून लगेच निघून गेला. दुसऱ्या दिवशी मी वाट पाहत होते. रात्री मी खूप विचार केला आणि म्हटलं की असंही मी एक विधवा बाई आहे आणि इथं गावाकडे मी काय केलं तर मला कोण नाही म्हणणार. तसा तो काही वाईट नव्हता. दुसऱ्या दिवशी मी त्याला बोलायचं म्हणून त्याची वाट पाहत होते. पण बाई गं, त्या दिवशी गुरं घेऊन तो शेतामध्ये चारायला आलाच नाही. कदाचित मी काही म्हणेल म्हणून तो घाबरला. त्या दिवशी मी दिवसभर वाट बघितली, पण त्या दिवशी आला नाही. मी थोडीशी रागावले होते, पण अचानक तो दिसला नाही, त्यामुळे माझं पण मन नाराज झालं. दुसऱ्या दिवशी पण तो आला नाही. शेवटी मी स्वतःहूनच त्याला फोन केला आणि तो मला म्हटला की बोला. मी म्हटलं काय रे, मी ओरडले म्हणून तू रागाला तर नाही गेला ना? तो म्हटला नाही. मी म्हटलं की अरे मी तशी बाई नाही. तो म्हटला की हो, पण मला आता नाही राहत ना, जणू काही मला तुमच्याबद्दल प्रेमच झालं आहे. मी ऐकून खूपच आश्चर्यचकित झाले होते. तो मला म्हटला की माझी खूप इच्छा आहे तुमच्यासोबत, पण तुमचं मन नसेल तर राहू द्या. पण आता नकळत माझी पण खूप इच्छा होऊ लागली होती. मी म्हटलं की तसं मी नव्हते विचार करत, पण आता तू एवढा म्हणतोय तर तुला मी नाराज नाही करणार. तू म्हणेल ते मी करेन. हे ऐकून तो खूपच आनंदी झाला. तो म्हटला की नक्की का? मी म्हटलं हो. असंही लॉकडाऊनमध्ये खूपच कंटाळा आला होता आणि घरी टी व्ही नव्हता ना काय नव्हतं. आता फक्त त्याचीच ओढ लागली होती. त्याला माझ्याबद्दल चांगलंच आकर्षण निर्माण झालं होतं आणि कधी एकदा मला देतोय असंच त्याला झालं होतं. मग काय, त्यावेळेस तो म्हटला येऊ का मग? मी म्हटलं हो. इथे मी किती दिवस आहे हे अजून मला माहीत नव्हतं आणि लॉकडाऊन अजून किती दिवस आहे हे पण मला माहीत नव्हतं. मात्र मला पैशांची पण थोडीफार गरज होती. आता मला त्याच्याकडूनच काहीशी अपेक्षा होती, कारण की कोणी मदत करेल असं कोणीसुद्धा नव्हतं. मग काय, संध्याकाळचे साडेनऊ ते दहा झाले होते. नेमका तो आला. मी म्हटलं कोणाला काही म्हणला नाही ना? तो म्हटला नाही, आणि कोणाला म्हणू पण नको, हे फक्त आपल्या दोघातच राहू दे. तो आल्यानंतर बाई गं, त्याने स्वतःहूनच दरवाजाची कडी लावली आणि माझ्याजवळ आला. तो बोलताना म्हटला की राव, दोन तीन दिवस मला काही करमलंच नाही, मी फक्त तुमचाच विचार करत होतो. मी म्हटलं होय का?
लगेच त्याने मला जवळ घेतलं. बाई गं, मी हे करत होते पण मनात जरासुद्धा अगदी खंत नव्हती. पण दोघांना एकमेकांचं आकर्षण आणि ओढ चांगलीच लागली होती. त्याने मला जवळ घेतलं आणि वेड्यासारखं माझ्या ओठांवर ओठ टेकून प्रेमाने अगदीच त्याला सुख देऊ लागला. मला पण खूप वर्षांनंतर असा कोणाचा तरी स्पर्श मिळाल्यामुळे मी पण वेडीपिशी झाले. तो मला चांगलं सुख देऊ लागला. त्याची करण्याची पद्धत खूपच निराळी आणि नवीन होती. त्याला अनुभव जरी नसला तरी मला चांगलं सुख देऊ लागला. अगदी त्या त्याचं तारुण्य मला जाणवत होतं की किती हा वेडापिसा झाला होता. चांगलाच मला सुख देऊ लागला. मी त्याचा पाहून सुरुवातीला खूपच अवाक झाले आणि म्हटलं की बाई गं, तुझा तर खूपच वेगळा आहे. मला तो अगदी अगदी सडपातळ वाटला आणि असं वाटलं की तुझ्याकडून काहीच होणार नाही. मात्र ज्यावेळेस तो मला सुख देऊ लागला मी खूपच आनंदी झाले. माझ्या चेहऱ्यावर त्याच्या प्रेमाचीच जणू काही झालर आली होती. त्या दिवशी त्याने मला चांगलाच आनंद घेतला आणि रातभर थांबवून मला सुख दिलं. पण तिथून पुढे आता रोजच तो माझ्या घरी यायचा आणि रोज आला की दुपारचं पण मला आनंद द्यायचा. सगळा लॉकडाऊन मी त्याच्यासोबत घालवला आणि तो रोज वेगवेगळ्या पद्धतीत मला आनंद द्यायचा. आता या गोष्टीला बरेच वर्ष झाले, पण मी जेव्हा जेव्हा गावाकडे जाते तेव्हा तो येतो. आता जरी त्याचं लग्न झालं असलं तरी त्याला माझ्याशिवाय आणि मला त्याच्याशिवाय अजिबात राहवत नाही. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.